जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ.
घातले शूजू घातले का ग? गुड मॉर्निंग, इकडे बघा, good morning. Hello everyone, welcome back to our channel. आणि ब्लॉग स्टार्ट केला आहे मी सात वाजता, कारण निघालेलो आहोत बाहेर सकाळी सकाळी सात वाजता. लवकर रेडी झालो आणि निघालेलो आहोत. पण आता सध्या मी हिला घेऊन निघालो फक्त, कारण की हिने सकाळपासून फाल्गुनीला काहीच करून दिलं नाही. हां ना बाबू, काहीच नाही करून दिलंस ना आईला? आईला काहीच नाही करून दिलंस ना? नुसते उचलून उचलून पाहिजे होतं तिला फक्त, म्हणून फाल्गुनी काहीच करू नाही शकली. त्यामुळे मी आत्ता तिला बाहेर घेऊन चाललो आणि फाल्गुनी आता रेडी होऊन येईल. तोपर्यंत आम्ही आमच्या अजून एक मेंबरला सोबत घेऊन येतोय. म्हणजे फाल्गुनी म्हटलं तू रेडी होईपर्यंत तेवढ्या वेळात मी घेऊन येईल. हे बघ लाईट बघ, लाईट बघ. कुठली गाडी आहे? कुठली गाडी आहे? हा ए राणी, गाडी कोणती आहे? हा कुठली? बी एम आहे. कोणाची आहे? चला. नाही कोण आलं?
ज्ञानू कशी आहे?
आणि कोण आलं?
ज्ञानू कशी आहे?
तिने शूज काढले तुम्हाला पुढे बसायला, तुम्ही मागे बसले.
कोणी?
तिने हाय कर आजीला, आजीला हाय तर कर.
कशी आहे तू? इकडे ये, माझ्याकडे ये.
आई पाहिजे आम्हाला.
आज काय रडू रडू काय?
निघालेलो, पण सगळ्यात आधी स्टॉप हा घेतला, कारण की पुढे जर थांबलो तर पुढे जास्त वेळ जाईल आणि ट्रॅफिक पण लागेल. सो पहिला स्टॉप इथेच घेतला.
तो बोर्ड येईल तेव्हा करायचं मला.
तब्बल दोन तास गेले पनवेलवरून समृद्धी महामार्ग कनेक्ट करायला.
सकाळचे पण एवढं.
सकाळच्या वेळेस हा का, ते पण सात वाजताच्या वेळेस. करायचं तरी काय, यांनी दोन तासात जरी शिर्डी ठेवलं असेल पण आमच्या इथून यायलाच दोन तास जातात आम्हाला इकडे. अजून काहीतरी आमच्यापर्यंत जवळ आणून ठेवा पनवेल पर्यंत रोड, म्हणजे आम्हाला अजून जवळ आहे.
तास लागले पनवेलवरनं जायला आणि खूप छान. हा हा, छान आहे सुंदर एकदम.
यस, फायनली आम्ही पोचलेलो आहोत शिर्डीला. ओम साईराम.
ओम साईराम.
येस. बाबू ओम साईराम बोला.
दिघा आम्ही दिघाली तर माझ्या
हॅलो.
हे कुकू.
ट्रेनमध्ये मला प्रमोद मावशीकडे ते भेटले, प्रमोद मावशी अर्चना, त्याच्याबरोबर गेली, त्याच्याबरोबर गेली.
ते काय काय वेगळं वेगळं शोध.
दोन तासात समृद्धीवरून पोचलोय आम्ही इकडे.
त्यांचा घोळ निघतच नाही, निघतच नाही. आम्ही राजू
दोन नाही अभि,
आणि आईचे आणि आईचे जेव्हापासून बसली आहे तेव्हापासून फोन चालू होता, अजून संपले नाही.
राजू जा तू निघ आपली. मग मी दोन वाजता निघाली, मला नव्हती अडीच अडीचची ट्रेन मिळाली.
हा?
पाच सहा जणांना सांगून पण झालंय
हा, अडीचची ट्रेन मिळाली. मी चार पाच आला घरी,
शिर-
मी चालली शिर्डीला.
निघतच नाही.
शिर्डीला आली, शिर्डीला आली.
नाही वेळासारखे याच्याशी बसले त्याशी
काल पुण्याला होते आज.
अं, मंदिरात जाण्याच्या आधी पहिले थांबलोय मॅकडीला, कारण की थोडं फ्रेश व्हायचं होतं आणि फ्रेश होऊन मग मंदिरात जायचं. त्या हिशोबाने पहिलं मॅकडीला थांबलो. मंदिराच्या आधीच मॅकडी आहे.
त्यामुळेच गोडे.
काय गोड कॉफी. आणि ते बनवून भेटलाय मला. बनवून कोणी दिला बनवून? Thank you बोलली. हे कोणी दिलं तुला बनवून? बनवून कोणी दिलं? काकीने दिलं. तरी आम्हाला थोडंसं लेट झालंय. अं, आम्हाला थोडं अजून लवकर यायचं होतं एखाद तास, कारण की आरती भेटली असती बाराची, पण आता नाही भेटली. आता आम्ही मंदिराच्या बाहेर गाडी लावली आहे आणि फोन वगैरे सगळं गाडीत ठेवून आम्ही मग मंदिरात चाललो. अं, भेटूया आता साईबाबांचं दर्शन झाल्यानंतर सगळ्यांना. आणि सगळ्यांनी बोला ओम साईराम बोला.
ओम साईराम.
इकडे बोल, फोन कॅमेऱ्यात बोल.
बोल ओम साईराम.
हात जोडलेस, हात जोडलेस, हात जोडून हा बोल. हा ओके, ओम साईराम. चला भेटूया. अं, बाबांचा आशीर्वाद घेऊन आम्ही परत बाहेर येतो आणि मग तुम्हाला भेटतो. सो ओम साईराम. छान असं दर्शन झालेलं आहे आणि अं, बाप्पाच्या दरबारातून एक गाडीला मस्त आपल्या हार आणलेला आहे आणि तो आता अं, लावलाय सुद्धा. ऍक्च्युली मला वाटलं मोठा हार आहे तर अं, तिथून वर इथपर्यंत पोचेल, पण तो मोठा नाही आहे, थोडासा मोठा आहे, पण ते आता आम्ही काहीतरी मॅनेजमेंट करतो त्याची. दादा मला मदत करतात. हा, कसा बसा थोडीशी फुलं काढून लावला यार. आणि ओम साईराम.
ओम साईराम.
कसं होतं दर्शन, कसं झालं?
खूप मस्त, एकदम मस्त.
एकदम मस्त
मला डोळे भरून आले एवढे तुमच्यामुळे मला दर्शन खूप छान झालं.
मस्त
तुमचे thank you अंबज्ञ, बापूंच्या भाषेत अंबज्ञ तुम्हाला.
बस बा बाबांनी बोलवलं तर बाबा सगळं काय व्यवस्थित न- घडवून आणतात, बाकी काय नाही.
हो, पण ते तुमच्या रूपाने भेटले ना मला, म्हणून मला यायला मिळालं.
मस्त दर्शन झालं.
खूप छान वाटलं. अभि आता साधच का ते जेवूया आपण.
दोन वाजले.
सो आम्ही जेव्हा जेव्हा शिर्डीला येतो आम्ही इथे साईमायामध्येच जेवायला येतो. आम्हाला इकडचं फूड खूप टाईमपासून आवडतं आणि आवर्जून आम्ही बघतो की संध्याकाळ किंवा दुपार झाली की लंच टाईम इकडेच असलं पाहिजे आमचं.
खाशील तू?
पाहिजे का ग तुला? हे तुला आवडतो पापड?
अभि आणि तुला दोन. तू का तुझं तू खा.
ग्रामपंचायत आटगाव. शिर्डीला आल्यावर आटगावला जा जाणं होणार ना असं होतच नाही ना. तुम्ही राहता का आता?
हो,
राहा आठ दहा दिवस.
आठ दिवसांनी बघ, आता तर राहिली ती, परत आठ दिवसांनी राहील.
आता तर राहिलेली पहा ना. पण खरंच यावेळेला ना बंधू गेल्यापासून प्रत्येक महिन्यात आली मी आईला भेटायला. प्रत्येक महिन्यामध्ये आलेली,
हम्म, चालेल. आधी यायचं नाही.
आधी येत नव्हती.
आज बंधू असते तर किती खुश झालं असतं.
बापरे, पहिले गाडीत बसले असते.
हा, गाडी बघितली असती, मग मला स्टोऱ्या सांगितल्या असत्या,
अं, बापरे, पक्का आनंद झाला असा.
मग त्यांच्या फियाट गाडीची आठवण काढली असती.
हा.
मी आलो ना की बंधू काय करायचे, मला बसवायचे बाजूला आणि मग त्यांच्या ज्या जुन्या स्टोऱ्या कॉलेज टाईमच्या त्या सगळ्या सांगायचे. मग त्यांच्याकडे फियाट होती, सगळ्यात पहिली फियाट होती आणि ते कर्नाटक घेऊन गेलेले ना काहीतरी,
हम्म हम्म राजस्थानला घेऊन गेले.
कुठे कुठे घेऊन गेलेले काय काय सांगत बसायचे आपले. मी ऐकायचो, मला मजा वाटायची तेव्हा. आणि आजी वाटच बघत होती आम्ही येतोय कधी.
हम्म.
हे खरं गावातलं घर याला म्हणतात, असं हिरवळ पाहिजे चारी साईडनी. नको. नमस्कार नमस्कार.
हो, तुम्हाला आठवण होत आमची. अगं पेरू आपलं काही कमी.
आम्हाला ना मी टर्न मारून गाडी इथे आणली आहे यांनी ना. ए माऊ, कोणाचे माऊ?
यांना भेटायला आली मी.
हे इथे बसायची जागा यांची फिक्स आहे.
सकाळी म्हणजे आला
नाही ना,
हम्म. चांगलं आहे ना?
या लोकांचं काय आपण चिकान मोठा झालाय.
हे म्हणजे एवढ्या लांबून पनवेलवरून कढीपत्ता घ्यायला येते, जेव्हा येते कढीपत्ता नेते.
बेलच्या कवडा गेलाय
अरे पण या कढीपत्त्याची खासियत आहे, महिनाभर मस्त राहतो.
चालायला नाही मिळत.
बाहेरचा कढीपत्ता नाही राहत एवढा दिवस. काय ग?
कर लवकर, कर लवकर,
ज्ञानू, हे बघ पंजोबा.
लवकर कर.
पंजोबाने जय कर, पंजोबा जय.
जय जय कर. डोकं टेक, डोकं टेक, डोकं टेक.
डोकडे डोकडे. हा टेका हा.
Good girl. हात जोडलेस? हात जोडा, हात जोडा जा.
लाज कुठे नसते, लाजूबाई लाजू कोपऱ्यात बसू.
लाजून काय चालली आता? आता कुठे चालली सांग,
हा? शी शूज म्हणजे तो
कुठे चालली?
गंधू
छी,
लाईट का लावली?
हम्म किती काढली तू?
खूप बरं वाटलं, खूप दिवसानंतर आजीला भेटलो ना फाल्गुनी.
मग कधीपासून आहे?
आजी बरा, आजी जरा बरी पण झाली.
मला तर नुसती बंधूंचीच हे येत होती तिथे, बंधनचीच आठवण येते की गेलो की गेट वरून बघायचं पहिले बंधू बसलेत का खुर्चीत आपण.
तिथे गेल्यावर बंधूंचीच आठवण येते.
चला.
आम्ही आता दुसरा स्टॉप आमचा आलेलो आहोत आमचे ट्रॅव्हल पार्टनर यांच्याकडे, सीमाबाई यांचे बंधू अभिजित जगे यांच्याकडे.
पडते ग.
मामा
आ
सगळे व्हाईट व्हाईट क्रॉक्स. ये नाना कुठे आली? कुठे आली तू? काय ग, कोण आहे?
कोण आहे ग? ती बघ मा- माची कुठे माची?
बरे आहेत ना?
कोण आलं, कोण आलं?
राहू दे ग.
कशी आहेस? मस्त. तू कशी? अगो
आई हिरोईन आली आमची.
बारीक झाली ग. हिरोईन बारीक सुकली.
हा असू दे. कशी आहे?
एवढी बारीक का झाली?
का बरी झाली? अभ्यास
जाडी कधी होती?
अगं पण जास्त बारीक दिसते,
जाडी कधी होती बारीक व्हायला?
हाईट वाढली, हाईट
जामच बारीक दिसते.
बसा बाई.
ना, हाईट वाढली तिची अगं.
या तीन बहिणी इथे, या तीन बहिणी इथे आहेत, आर्या, अस्मी आणि
हाईट खूप वाढली.
असू दे ग, असू दे, असू दे ग.
श्रुती. तिघी बहिणी. बहिणी वाटतात, बहिणी वाटतात ना.
बरेच दिवस फिरायला नाही गेली म्हणून.
हा, घरी बसले म्हणून बारीक झाले.
बरेच दिवस फिरायला नाही गेले म्हणून बारीक झाले.
सुकलाय ना चेहरा.
मग
बघ ती बघ, ती बघ माझी ती माझी.
आता लवकर प्लॅन करा, चला प्लॅन करा लवकर.
आज शिवाय काय पर्याय नाही आता.
मी जाऊन आले, मी नाही गेली.
पण पण आम्हाला ना एका मुलीला घेऊन नव्हतं जायचं, पण तुलाच घेऊन जायचं होतं. पण ठीक आहे आता.
तुझी एक्झाम कधी आहे?
आसमीची एक्झाम आता झाली.
Welcome welcome.
कुठे बारकी?
बारकी आतमध्ये.
काय बोलते, बरी आहे का?
हो, तू बरं आहेस ना?
चंगा.
बारीक झाले ते सगळे.
ठीक आहे, बारीक झाली पण.
कोण कोण बारीक झाली?
सगळे बारीक झाले आज.
सुकवली मला.
ती
ती बोलते ट्रिपला जात नाही म्हणून ते असं सुकल्यासारखं झालंय.
अं, काय कर,
बोलून बोलून सुकवली मला.
खरंच खरंच बारीक झाली पण.
नाही रे.
डाएटवर आहे ती.
हं?
रचनाचा डाएट फॉलो केला का तू?
बाबा दिला का आता?
रचनाचा डाएट फॉलो केला?
अरे दीदी भेटले, तुझ्या येणार नाही आमच्याकडे.
तिला दुसरी ओळखत ती ओळखतच नाही.
काय ग?
डाएटच करते.
साडेचार मी नेली नाही मला.
कशी आहे स्पेशल सोय? हा, स्पेशल सोय कशी आहे?
भाऊ कोणाचा आहे?
हा,
मग भाऊ कोणाचा आहे?
ये मामीला
आम्ही आहे ना इथे.
दे दे दे.
Thank you बोलली का तू?
दे दीदीचं आमच्या, दे चल.
जेवण व्हायचं ना तुझं?
पाडेल ना ते.
एवढं तिने
आता बघू काय बोलतात. आता सूप पण प्यायलेत सगळे.
मामाला लागलं.
नाही लागेल ना काहीतरी बनवून.
पप्पा आता थोडस काहीतरी.
चलो लवकर पोहोचला का फाल्गुनी?
चलो बाय बाय. यस यस, चलो बाय.
चलो भेटूया पुढच्या आठवड्यात.
सावकाश जा.
भेटू लवकर.
चला.
यस.
चलो बाय.
अवतार बघ माझा.
सो इसी दौरान हम जाके आए हैं शिर्डी वाले बाबा के पास. कसं केलंस तू? ओम साईराम कर. कसं केलंस दाखव. आम्ही झोपेतून उठलो, झोपेतून उठलोच ना आम्ही. कसं होतं दर्शन? झटपट जाऊन आलो ना आपण मस्त शिर्डी.
एकदम भारी. अनप्लॅन्ड. ज्ञानाचा ड्रॉइंग पेपर पडला खालती. चला आता जाऊ.
अनप्लॅन शिर्डी प्लॅन असं झालं. आणि सकाळी ठरवलं जायचं, नाही रात्री ठरवलं सकाळी जायचं. आणि अं, आहे घरी पेपर आहे घरी
आहे आहे घरी आहे पेपर आपला. मी देईन तुला ड्रॉइंग बुक.
आणि जाऊन पण आलो. सकाळी सात वाजता निघालो, सगळं आवरून आम्ही साडे दहाला घरी आलो.
ती बघ दिदा आली.
दिदा आली. कोण?
ज्ञानालिका.
आणि तिथे बघ,
ए दिदा तुला सरप्राईज आणलंय.
हे दिदा सरप्राईज आहे.
पाहिजे का तुला? पाहिजे?
काय पाहिजे?
नानू विचार.
काय बोलते दिदा? ज्ञाना
आणि चाचूने काय सरप्राईज आणलंय?
थांब पहिले आमचं हे घालून होऊ दे.
झाले ना बरोबर? मी बोललो ना तुला दोन साईज मोठी घे नानापेक्षा. का टाईट झाले?
धाव.
टाईट झाले.
टाईट नाही, पाय तुझ्या पुढे जात दिदा ना पाय म्हणजे
अब्रॉड आहे, अब्रॉड आहे.
मला सांगू कुठे गेलं.
तरी दिदा दिदाला मी दोन साईज मोठ्या घ्यायला लावल्यात ना.
दोनच मोठे आहेत.
नाही, तिचा पाय तिथे मोठा आहे, ब्रॉड.
तिचा पायच, तिच्या पायाला ना विषय तिचा असा आहे की नाही होते.
तिचा पाय पुढे ब्रॉड होतो.
अं, दिदाला आहे ना ती, दिदाला एक आणि नानूला एक ना. कोणी आणलं सरप्राईज?
आम्ही चालून बिलून दाखवून झालंय.
त्याच्या आईस बघ, आईस बघ, आईस बघ, आईस बघ.
अगो बाई, झोपणारी डोली.
झोपणारी डोली आहे ना, झोपणारी डोली आहे ना. किशी कर डोलीला पहिले, किशी कर, किशी कर. <laughs> किती खुश झालो आम्ही.
कोण आहे दिदा?
किती खुश झालं.
डॉली आहे. आई झोपते का?
हे जवळ घ्या, जवळ घ्या दोघींनी पण, डॉलीला जवळ घ्या. हा घे नानू, तू पण घे जवळ. तेव्हा दिदानी घेतली जवळ.
एक तोंडात नाही टाकायची. अगं ज्ञानाला एक सुद्धा पाय पुढे राहतात एवढे.
एक ज्ञानाची, एक कणाची, दिदाची.
क्षणभर हे थांबले हरवले हे मन रे, क्षणभर हे थांबले हरवले हे मन रे. अभि फाल्गुनी तुमच्यामुळेच बनले ABHUNI, अभि फाल्गुनी तुमच्यामुळेच बनले ABHUNI.